माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. जोगव्याची परडी माझ्या हातात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. कुलस्वामिनीचे ग मला लागले वेड, कुलस्वामिनीचे मला लागले वेड, छबिनात बसून आल्या चांदीच्या पालखीत, छबिनात बसून आल्या चांदीच्या पालखीत. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. परशुरामाला मांडीला तांदळाचे रास, परशुरामाला मांडिली तुळ तांदळाचे रास, दही भाताचा नैवेद्य आईच्या हातात, दही भाताचा नैवेद्य आईच्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. पाचशे पानाचा विडा देते आईच्या मुखात, पाचशे पाण्याचा विडा देते आईच्या मुखात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात. धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, धूमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. हळदी कुंकवाचं लेणं माझ्या आईला, हळदी कुंकवाचं लेणं माझ्या आईला, दोन्ही हातात आश दोन्ही हाताने आशीर्वाद दे ग मला, दोन्ही हाताने आशीर्वाद दे ग मला. धावून येते देवी माझ्या सुखदुःखात, धावून येते देवी माझ्या सुखदुःखात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात, जोगव्याची परडी दिली माझ्या हातात.
धुमधडाका झाला बाई तुळजापुरात, धुमधडाका झाला बाई तुळजापुरात. सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात. धुमधडाका झाला बाई तुळजापुरात, सोळा कुल स्वामिनी आल्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी माझ्या माझ्या स्वप्नात, सोळा कुल स्वामिनी आल्या आल्या माझ्या स्वप्नात. धणे मुणे माता की जय, भवानी माता की जय.